या मित्रांनो, लवकर लवकर लाईव्ह या. चला, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग. लवकर लवकर जॉईन करा, शेअर करून टाकायचं लिंक शेअर केली नसेल तर. आवाज वगैरे येतोय सर्वांना? येस, चला, आवाज वगैरे क्लिअर आहे का मला सांगायचं आहे. आवाज वगैरे येत आहे का? Okay, good morning, good morning. चला, गुड मॉर्निंग. शेअर केलं असेल शेअर करून टाकायचं आहे. चला, आवाज येत आहे, चेक केलं मी. चला, नमस्कार मित्रांनो, मी सुनील रहांगडाले मातृत्व प्रबोधिनीच्या ऑनलाईन सेशनमध्ये तुमचं सहर्ष मनपूर्वक स्वागत करतोय. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण 57 क्रमांकाचा आपलं लेक्चर बघणार आहोत. तर आपण दर दिवशी 11 वाजता लाईव्ह येतोय, ठीक आहे. तर या ठिकाणी 57 क्रमांक, याच्या अगोदर 56 व्हिडिओ तुम्हाला बघून घ्यायचे आहेत. त्याच्यामध्ये मी नवीन नवीन माहिती तुम्हाला दिलेली आहे आणि ती माहिती तुम्हाला 2024 मध्ये परीक्षांना पुरेशी असेल, ठीक आहे. आता आपण आज बघणार आहे नागपूर शहर पोलीस वाहन चालक 2023 चा पेपर असणार. प्रश्न क्रमांक 1 तुमच्या स्क्रीनवरती आहे. काय प्रश्न विचारला बघा, कमळ या शब्दासाठी समानार्थी नसलेला शब्द कोणता आहे, ठीक आहे. आता कमळाला कोणते कोणते समानार्थी शब्द आहेत हे मी तुम्हाला मागच्या लेक्चरमध्ये सुद्धा सांगितलं होतं. तर नलिनी म्हणजे कमळ होतं, नीरज म्हणजे पण कमळ होतं आणि पद्म म्हणजे पण काय होतं, कमळ, ठीक आहे. मग आपलं उत्तर काय असणार आहे, वायस. वायस म्हणजे काय होतं, तर वायस म्हणजे लिहून घ्यायचंय, काक म्हणजे कावळा, वायस म्हणजे कावळा, म्हणजे वायसचा अर्थ होतो कावळा, हे लक्षात ठेवायचं. आपलं उत्तर काय आलं, तर आपलं उत्तर आलं 4 नंबर. चला तुम्ही पण उत्तर द्यायचं, चला पटापट. कमाई या शब्दाचं लिंग तुम्हाला ओळखायचं आहे. प्रश्न कशावरती विचारलाय, लिंगवरती. चला ओके, आलं कावळा कावळा काक. आता या ठिकाणी बघा, कमाईसाठी तुम्हाला समानार्थी लिंग विचारलं आहे. कमाईचं तुम्हाला लिंग सांगायचं. लिंग सांगत असताना तुम्ही काय करायचं, तो, ती किंवा ते ही सर्वनामं त्या नामाच्या अगोदर ठेवा. आता मला सांगा, तो कमाई की ती कमाई असणार आहे, तर ती कमाई, ती कमाई म्हणजे काय असेल, तर स्त्रीलिंगी शब्द आहे असा प्रश्न विचारलाय. मग आपलं उत्तर काय असणार आहे, 1 नंबर. चला 1 नंबर उत्तर आलं तुमचं. पुढचा आपण प्रश्न बघूया. बघा, बायको या शब्दाचे अनेक वचन. तर अनेक वचनावरती जेव्हा प्रश्न असेल तर आपल्याकडे 2 वचन आहेत, एक आहे एक आणि दुसरं काय असेल अनेक. तर आपण काय करायचं, त्या शब्दाच्या अगोदर एक हा शब्द ठेवा आणि त्या शब्दाच्या अगोदर अनेक हा शब्द ठेवा, ठीक आहे. तर एक काय असणार आहे बायको आणि अनेक काय असणार बायका, म्हणजे हे काय झालं अनेक वचन झालं, ठीक आहे. अनेक बाई बेन असणार आहे. आपलं उत्तर असेल 2 नंबर. पुढचा आपण प्रश्न बघूया. खालील पर्याय उत्तरातील शुद्ध शब्द तुम्हाला ओळखायचा आहे. अग्निहोत्री हा शब्द आपण घेतलाय. हा शब्द संस्कृत शब्द असल्यामुळं तुम्हाला अग्नी जो असेल तर रस्व लिहायचं. मग अग्नी या ठिकाणी रस्व आहे, तर अग्नी दीर्घ आहे हा पर्याय गेला. त्याच्यानंतर इथं अग्नी अग्नी दिला आहे तर अग्नी काय नसणार आहे, म्हणजे उत्तर काय असेल तुमचं 2 नंबर उत्तर आहे. काय उत्तर आहे, 2 नंबर उत्तर. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. राजूने चित्र काढले असेल वाक्याचा काळ. तुम्हाला कोणतीही परीक्षा असेल तरी त्याच्यावरती काळावरती एक प्रश्न हमखासपणे विचारलं असतं. तर या ठिकाणी बघा, संयुक्त क्रियापद आहे, काळ ठरवण्याचा अधिकार संयुक्त क्रियापदाला असतात. मग धातू साहित्य आणि सहाय्यक क्रियापद, धातू साहित्याला काय लागला आहे तर ल प्रत्यय लागला आहे, ठीक आहे.
आणि पुढे काय असेल तर असेल हे सहाय्यक क्रियापद आहे. आता काळ कसा ओळखायचा बघा, ल म्हणजे काय असेल तर पूर्ण झालं काळ, बरोबर, पूर्ण झाली क्रिया. आणि असेल म्हणजे कधी तर भविष्य काळ, म्हणजे काय तुम्हाला अर्थ दिसेल तर या ठिकाणी पूर्ण भविष्य काळ असं आपलं उत्तर असेल, उत्तर क्रमांक 2 आहे का सोपं बघा, 2 नंबर उत्तर आलं तुमचं. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. योग्य तुम्हाला पर्याय ओळखायचा आहे. योग्य म्हणजे काय तर 3 पर्याय चुकीचे असतील, एक पर्याय योग्य असणार आहे. तर आपण पर्याय बघून घेऊया. बघा, हास्य, रुदन, अछुद आणि सकारण दिला आहे, स्वेच्छाधीन आणि परावलंबी, सुरस आणि दुर्गंध. तर या ठिकाणी बघा, हास्य म्हणजे काय तर हसणे आणि रुदन म्हणजे रडणे, तर हा पर्याय बरोबर आहे. क्षुद्र आणि सकारण हे तर नाहीये बरोबर. परावलंबीचे स्वावलंबी पाहिजे होतं, हे बरोबर नाहीये. सुगंधाचं दुर्गंध पाहिजे होतं, ठीक आहे, मग इथं सुगंध पाहिजे, सुरस दिला आहे, त्याच्यामुळं हा पर्याय चुकलेला आहे. मग आपलं उत्तर काय असणार आहे ते 1 नंबर याचं उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघा, बिन भाड्याचे घर कशाला म्हणतात? कुठं तुम्हाला भाडं द्यावं लागत नाही, बिन भाड्याचं घर कुठं असतं सांगा, पटकन सांगा, विचारले वारंवार. तर बिन भाड्याचं घर म्हणजे काय असतं, शाळा बिडा नसते रे बाबा, हा, तर शाळा बिडा नसते. तर बिन भाड्याचं घर कुणाला म्हणतात? तर तुरुंगाला म्हणतात बिन भाड्याचं घर. आपलं उत्तर काय असेल, 2 नंबर उत्तर असेल. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रह या शब्दासाठी पुढीलपैकी कोणकोणते शब्द तुम्ही म्हणजे कोणकोणते अर्थ तुम्ही घेऊ शकता पुढीलपैकी बघा. तर या ठिकाणी बघा, ग्रह म्हणजे काय तर ग्रह म्हणजे स्वीकारणे, बरोबर, असा एक तुम्हाला अर्थ दिसेल की ग्रहण करणे, आपण म्हणतो ना ग्रह म्हणजे काय असेल ते स्वीकारणे, किंवा सूर्यमालेतील गोल असतात त्याला सुद्धा ग्रह म्हणतोय का. पृथ्वी एक ग्रह आहे, विविध ग्रह आहेत, 9 ग्रह आहेत आपल्याकडं, आणि म्हणतो त्याचा गैरसमज झाला म्हणजे काय या ठिकाणी समजूत असा तुम्हाला शब्द दिसणार आहे. मग ग्रह म्हणजे हा घर दिलाय, घर तर नसेल, इमारत पण नसणार आहे आणि <clears throat> पुढे घर नसेल. घर म्हणजे बघा, तर तुम्ही गृह हा शब्द कुठेतरी वाचलेला असतं, मग गृह म्हणजे घर होतं आणि हा ग्रह असा शब्द आहे, ग्रह लक्षात ठेवा, ठीक आहे. तिथे जोडाक्षर आहे आणि हे अक्षर आहे, त्याच्यामुळे त्यांनी मुद्दामून हे शब्द इथे टाकलेले आहेत. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे तर आपलं उत्तर असेल 1 नंबर उत्तर असेल. पुढचा प्रश्न बघा, तिचा चेहरा जणू काही चंद्रच आहे, तर यातलं तुम्हाला काय ओळखायचं, अलंकार ओळखायचं. चला पटकन सांगा, पटकन सांगा, जेल जेल बरोबर. चला पटकन सांगा काय असणार आहे. जणू काय या शब्दाला तुम्हाला हायलाइट करून दिलेलं आहे बघा, तर जणू काय हा शब्द तुम्हाला बघायचा आहे. मग या ठिकाणी जणू, जणू काय, वाटे, गमे, भासे हे शब्द जर वाक्यामध्ये आले असतील साम्यवाचक तर त्याला कोणता अलंकार म्हणतात, उत्प्रेक्षा अलंकार म्हणतात. कोणता अलंकार म्हणतात, उत्प्रेक्षा अलंकार असं म्हणतात. आलं 1 नंबर, ओके, 1 नंबर उत्तर आलं, ठीक आहे. आता यमक मध्ये काय असतं बघा, तर यमक म्हणजे वाक्याच्या शेवटी ठराविक ठिकाणी रिदम साधलेला असेल. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, आहे का? धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चॅनल शोधत शोधत तुम्ही आले, धन्यवाद धन्यवाद. काय झालं की तुम्ही शेअर करत नाही ना, शेअर करत जा सर्वांपर्यंत, म्हणजे तुम्हाला माहिती मिळेल या संदर्भात. ओके ओके, जणू गमे वाटे भासते. ठीक आहे, तर यमक मध्ये काय असतं माहिती आहे का? यमक मध्ये असेल ठराविक ठिकाणी यमक साधला असेल त्याला यमक अलंकार असं म्हणतात, ज्याला रायमिंग वर्ड असं म्हणतात. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. तर घडावा आणि पडावा या ठिकाणी यमक साधलेला आहे. ठीक आहे, विरोधाभास काय असतं बघा, तर विरोधार्थी गोष्टी असणार आहेत, बरोबर. जसं का बघा, जरी मी आंधळी तरी तुला पाहते, कुठून पाहते? मनातून पाहते. एकीकडे काय आहे? आंधळी आहे आणि दुसरीकडे पाहत आहे, याला विरोधाभास अलंकार असं म्हणतात. अनुप्रास अलंकार म्हणजे काय? तर वाक्यामध्ये कुठं पण एखादं अक्षर वारंवार आलं असेल तर याला अनुप्रास अलंकार असं म्हटलं जातं. बघा, हिमालयाच्या हिमशिखरावर हेमा मालिनी हसत हसत हिंडत होती, कोणता अलंकार आहे? ह ह परत परत आलेला आहे. आपण आलात आम्ही आपले आभारी आहोत, म्हणजे आ इथं परत परत आलेला असेल म्हणून त्याला अनुप्रास अलंकार असं म्हणतात. तुम्ही ते गाणं ऐकलं असेल, चंदू के चाचा ने चंदू के चाची को चांदनी रात में चांदी के चम्मच से चटणी चटा. इथं काय असेल तर प्रत्येक शब्दामध्ये च च च च परत परत आलेलं तुम्हाला दिसेल, तर याला अनुप्रास अलंकार असं म्हणायचं. ठीक आहे, आलं लक्षात. दहावा प्रश्न आपण बघूया. प या अक्षराचा वर्ण कोणता? तर खऱ्या अर्थाने प्रश्न चुकीचा विचारलाय. प या अक्षराचा म्हणजे प या अक्षराचा वर्ण कोणता म्हणते? वर्ण म्हणण्यापेक्षा त्यांनी उच्चारस्थान ओळखा असा प्रश्न इथं विचारायला पाहिजे होता. प म्हणा, प प म्हणत असताना काय होतात, ओठावरती तुमचे ओठ येतात आणि तुमचा प चा उच्चार होतो, म्हणजे काय असणार? ओष्ठ्य वर्ण असणार. कोणता वर्ण असणार? ओष्ठ्य वर्ण. 3 नंबर उत्तर आलं का? चला 3 नंबर उत्तर आलं. पुढचा आपण प्रश्न बघूया. चक्रपाणी, लक्ष्मीकांत आणि नीलकंठ हे कोणत्या समासाची उदाहरणे आहेत? तर याचा तुम्हाला विग्रह करावा लागेल मित्रांनो. आता बघा, चक्रपाणी म्हणजे काय? चक्र माहिती आहे तुम्हाला, चक्र पाणी म्हणजे हात होतं बरं का. हा पहिला पाणी असेल तर हात होणार, आणि जर का तुम्ही पाणी असा लिहिला तर याचा अर्थ होणार जल. जल म्हणजे हा पिण्याचं पाणी, ठीक आहे. आणि लक्ष्मीकांत, कांत म्हणजे काय होतं? नवरा, पती. लक्ष्मीचा कांत असं नाही करायचं, लक्ष्मी आहे कांता ज्याची असा तो कोण असणार आहे? तर लक्ष्मीकांत म्हणजे विष्णू. निळकंठ म्हणजे कोण? निळा आहे कंठ ज्याचा असा तो. कुणाचा कंठ निळा आहे? तर महादेवाचा कंठ निळा आहे. त्यांनी इथं विष धरून ठेवलेला आहे, समुद्र मंथनातून निघालेलं विष त्यांनी प्राशन केलं आणि पार्वतीने इथं पकडून ठेवला आहे, म्हणून त्यांचा कंठ कसा दिसतोय? तर निळा दिसतोय, म्हणून त्याला निळकंठ असं म्हणतात. चक्र आहे पाणीत किंवा हातात ज्याच्या असा तो, बरोबर. पाणीत म्हणजेच कुठं? हातामध्ये चक्र आहे ज्याच्या असा तो. मग काय असणार आहे? बहुव्रीही समास असणार आहे, बहुव्रीही समास. या तिन्ही शब्दातनं आपल्या तिसरं पद लक्षात येतंय आणि ज्यातून तिसरं पद तुम्हाला दिसेल याला कोणता समास म्हणणार तुम्ही? बहुव्रीही समास म्हणायचं. आलं का उत्तर आपलं? चला, बहुव्रीही समास आपलं उत्तर आलं. पुढचा आपण शब्द बघूया. या ठिकाणी विचारलंय तक्रार करणे, घराणे सांगणे या अर्थासाठी वाक्प्रचार तुम्हाला ओळखायचा आहे. वाक्प्रचार आणि त्याचे अर्थ खूप सारे विचारतात, हे काही एका दमानं पाठ करणं शक्य नाहीये, त्याच्यामुळे तुम्हाला मागचे जे व्हिडिओ आहेत, जे नवीन असेल चॅनलवरती त्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओची लिंक मिळेल. ठीक आहे, आणि मागचे व्हिडिओ तुम्ही बघून घ्या, त्याच्यामध्ये खूप सारे समानार्थी विरोधार्थी शब्द मी सांगितलेले आहेत. यामध्ये बघा, आता करुणा करणे, करुणा भाकणे दिला आहे, कागाडी करणे दिला आहे, कलई करणे दिला आहे आणि कलम करणे दिला आहे. यातलं तुमच्याकडनं मला अपेक्षित आहे उत्तर. काय उत्तर आहे तुमचं? 3 नंबर कलई करणे का? नाही नाही, चुकतंय चुकतंय. बघा, काही लोक म्हणतात कलम करणे. ओके, बघूया आपण. बघा तर पहिला काय बघा, करुणा भाकणे म्हणजे काय, याचा अर्थ समजून घ्या प्रत्येकाचा. तर करुणा भाकणे म्हणजे दयेची याचना करणे. करुणा म्हणजे काय करणे, एखाद्यावरती दया करणे. ठीक आहे. दुसरा आहे कागाडी करणे. आता आपल्याला काय दिलंय बघा, तर याचे अर्थ विविध होतात. कागाडी करणे म्हणजे तक्रार करणे, गाराणे सांगणे आणि चहाडी करणे असे अर्थ होतात. याच्यापैकी दोनच अर्थ इथे दिले आहेत, तिसरा सुद्धा अर्थ तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, चहाडी करणे. मग आपलं उत्तर काय आलं बघा, तर कागाडी करणे असं आपलं उत्तर आलं. मग बाकीचे अर्थ बघून घ्या. आता कलही करणे म्हणजे काय करणे, तुम्ही कलही करत असाल म्हणजे सारवासारव करणे. ठीक आहे. आणि कलम करणे म्हणजे तुम्ही कलम करणे म्हणजे आपण तोडतो आणि नंतर त्याला कलम करतो, म्हणजे निरुपाय करून टाकणे, याला म्हणतात कलम करणे. तर अशा प्रकारे आपण चारही वाक्प्रचार यांचा आपण अर्थ बघितलेला आहे. पुढचा प्रश्न बघा काय विचारला आहे, मुलाने आंबा खाल्ला या वाक्याचा तुम्हाला प्रयोग ओळखायचा. जेव्हा तुम्हाला प्रयोगावरती प्रश्न विचारला जाईल तेव्हा तुम्हाला कर्ता आणि कर्म शोधायचंय. चला कर्ता आणि कर्म शोधा पटकन. चला, कर्ता करणारा खाणारा कोण आहे, तर खाणारा आहे मुलगा. मुलगा वाक्यातला कोण असणार आहे, वाक्यातला कर्ता आहे. कर्त्याला प्रत्यय लागला आहे म्हणजे हा कर्तरी प्रयोग नाही असं म्हणायचं. कोणता प्रयोग नाहीये, कर्तरी प्रयोग नाही, हा पर्याय कॅन्सल होणार. ठीक आहे. मग कर्माकडे जायचं, खाल्लेले काय, खाल्लेले आहे आंबा. आंबा वाक्यातला कोण असणार आहे, कर्म. मग कर्माला प्रत्यय नाही म्हणजे हा प्रयोग कर्मणी प्रयोग असणार आहे. काय असणार, कर्मणी. ठीक आहे. तुम्ही कर्ता बघायचा, कर्त्याला प्रत्यय नसेल तर कर्तरी प्रयोग असं म्हणा. कर्त्याला प्रत्यय आहे मग कर्माकडे जा, कर्माला प्रत्यय नाही म्हणजे कर्मणी प्रयोग आहे. आणि मग कर्ता आणि कर्म दोघांना प्रत्यय असते तर आपण कोणता प्रयोग केला असता, भावे प्रयोग केला असता. ठीक आहे, येतंय लक्षात. तर अशा प्रकारे आपलं उत्तर काय असणार आहे, क क्रमांक असेल. पुढचा प्रश्न बघा, वर्तुळाकार फिरणारा जोरदार वारा असतो म्हणजे गोल गोल चक्रीय वादळ येतात का, तर त्याला काय म्हणतात असा प्रश्न विचारला. वाढीव आहे, गर्जना आहे, हवा आहे आणि वावटळ आहे. तर काय म्हणतात बघा, पटकन सांगायचे. गोल गोल फिरणारा वारा, याला सोपं आहे, सोपं काय म्हणतात त्याला, वावटळ असं म्हणतात. ठीक आहे, त्याला वावटळ असं म्हटलं तर आपण ग्रामीण भागात सुद्धा वापरतोय. इथे काय बघा, काट्या वाचून गुलाब कधी सापडेल काय, तर या ठिकाणी तुम्हाला शब्दोगी अव्यय कोणता आहे. आता शब्दोगी अव्यय म्हणजे काय, तर शब्दाला शब्द चिटकून येणे त्याला शब्दोगी अव्यय असं म्हणतात. लाईक करत चला सगळ्यांनी, बरं का, लाईक करत चला. तर या ठिकाणी काय झालं माहितीये का, शब्दाला शब्द चिटकून येणे याला काय म्हणतात, शब्दोगी अव्यय असं म्हटलं जातं. आता मला सांगा कुठं शब्दाला शब्द चिटकून आलेला आहे, वाचून वाचून आलं का, तर या ठिकाणी बघा काट्याला काय लागलं आहे, वाचून हा शब्द लागून आलेला आहे आणि याला काय म्हणायचं तुम्ही, तर शब्दोगी अव्यय असं म्हणायचं. आपलं उत्तर काय आलं, 2 नंबर उत्तर आलं. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न असा आहे की बघा 5000 यातील 5 हे कोणते विशेषण आहे, तर बघा 5 हा शब्द 1000 बद्दल माहिती सांगत आहे आणि 5000 जो असणार आहे तर हा 5 काय नंबर आहे आणि नंबर असेल त्याला काय म्हणतो आपण, संख्यावाचक विशेषण असं म्हणतो. काय म्हणतो आपण, संख्यावाचक विशेषण असं म्हणतो. येत आहे उत्तर सर्वांना. चला पुढचा आपण प्रश्न बघूया. पती आणि पत्नी दिला आहे बघा, पती पत्नी या सामायिक शब्दाचे योग्य विग्रह करा. पती किंवा पत्नी, पतीचा पत्नी, पत्नीचा पती असं काहीतरी दिलंय बघा. पती आणि पत्नी दिला आहे, पती पत्नीचा पती दिला आहे, पतीची पत्नी दिला आहे, पतीसाठी पत्नी दिला आहे. तर यापैकी काय विग्रह करणार तुम्ही सांगा, काय विग्रह करणार? ओके ओके, संख्यावाचक आले 1 नंबर. पती आणि काय असणार, पत्नी. मग ज्या ठिकाणी आणि या समुच्चय बोधक उभयनामाचा वापर झाला याला तुम्ही कोणता समास म्हणणार माहितीये का, तर याला म्हणायचं तुम्ही इतरेतर. कोणता समास, इतरेतर द्वंद्व समास आहे. कोणता समास आहे, इतरेतर द्वंद्व समास आहे. द्वंद्व समासाचे 3 प्रकार पडतात. पहिला आहे इतरेतर, दुसरा आहे वैकल्पिक आणि तिसरा आहे समाहार. त्याच्यापैकी आपलं काय आणि आलं तर याला म्हणायचं तुम्ही इतरेतर द्वंद्व समास. ठीक आहे, आता पुढचा आपण प्रश्न बघूया. मुलांनो सर्वजण रांगेत उभे राहा, यातलं काय विचारलं तुम्हाला? क्रियापदाचा प्रकार विचारला आहे. ठीक आहे, तर या वाक्यातील तुम्हाला क्रियापदाचा प्रकार ओळखायचा आहे. आता बघा, राहला काय लागला आहे? आ लागला आहे. मग मी तुम्हाला काय सांगितलं होतं बघा, जर का मूळ धातू वाक्यामध्ये असेल, कोणता धातू असेल? मूळ धातू वाक्यामध्ये असेल, मूळ धातूला आ लागला असेल, मूळ धातूला उ लागला असेल, मूळ धातूला ओ लागला असेल किंवा मूळ धातूला ओ लागला असेल किंवा मूळ धातूला ओत लागला असेल किंवा मूळ धातूला हा ओत लागला असेल तर त्या क्रियापदाला तुम्ही आज्ञार्थी क्रियापद असं म्हणायचं. बरोबर, कार्यक्रम संपलाय. आणि नुसत्या काळाचा बोध झाला असेल तर याला स्वार्थी वाक्य असं म्हणतात, म्हणजे वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ. आणि नुसतं वावी वे किंवा वेव्यावी प्रत्यय लागले असतील त्याला विद्यार्थी वाक्य असं म्हणतात. आणि जर तर असेल त्याला संकेतार्थी वाक्य असं म्हणतात. तुमचं उत्तर काय आलं? तुमचं उत्तर आलं बघा डी नंबर, डी नंबर बरं का, बी नाही, डी नंबर उत्तर असणार आहे, डी नंबर उत्तर असेल हे लक्षात ठेवा. आता आपण पुढचा प्रश्न बघूया बघा. खंड या शब्दाचे पुढीलपैकी कोणता म्हणजे कोणता अर्थ होणार आहे? खंड. आता तुम्ही खंड म्हणता ना, पहिला खंड, दुसरा खंड, खंड म्हणता ना खंड पडलाय म्हणजे काय? तुकडा. खंड म्हणजे काय असणार आहे? तुकडा असेल. मग तुकडा कुठे आहे बघा, तर या ठिकाणी तुम्हाला तुकडा दिसेल. आणि मोठे काव्यामध्ये असेल त्याचं सुद्धा एक खंड असतं, खंड 1, खंड 2, खंड 3 असतं. ठीक आहे, मग अशा प्रकारे आपलं उत्तर काय असणार आहे? उत्तर उत्तर चुकतंय बरं का, तर उत्तर असेल तुमचं 3 नंबर. मग मोठे काव्य आणि सत्य, सत्य म्हणजे खंड नसतंय लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि भांडण तर अजिबात होणार नाही, सत्य आणि अखंड पण होणार नाही. ठीक आहे, ते त्यांनी घरी तयार केलेले असतात तुम्हाला फसवण्यासाठी. मग आपलं उत्तर काय असणार आहे? तर 3 नंबर उत्तर असेल. शेवटचा प्रश्न आहे 20 क्रमांकाचा बघा, तर इथे तुम्हाला काय दिलं बघा, कार्यक्रम उकरल्यावर त्याची व्यवस्था करणे असा प्रश्न आहे. आता या अर्थासाठी तुम्हाला कोणती म्हण लागू होत आहे ते बघायचं. काय झालं बघा, एखाद्याचा कार्यक्रम संपला आणि त्याच्यानंतर त्याची व्यवस्था करणे आहे का, पाऊस पाणी येतोय आणि कार्यक्रम संपल्यानंतर तो खुर्च्या घेऊन येतो आपल्या घरी आहे का. समजा लग्न आहे, लग्नामध्ये डेकोरेशन वाल्याने समजा लग्न लागल्याच्या नंतर खुर्च्या किंवा डेकोरेशन घेऊन आला, तर यासाठी तुम्ही कोणती म्हण वापरणार असा प्रश्न विचारला. ठीक आहे, या ठिकाणी बघा कार्यक्रम संपल्यानंतर तर रोगी मेल्यानंतर वैद्य येणे आहे का, तर ही म्हण लागू होताना तुम्हाला दिसेल. केली तर दिवाळी नाही तर होळी, तर अशा प्रकारे हा जिद्दी कार्यकर्ता असणार आहे, हे नसणार आहे. बैल गेला आणि झोपा केला, तर हेही बरोबर आहे. वराती मागून घोडे म्हणजे वराती मागून घोडे आले म्हणजे कार्यक्रम संपल्यानंतर आलं म्हणजे हेही बरोबर आहे. म्हणजे आपलं असेल ए, सी आणि डी, म्हणजे 1, 3 आणि 4 बरोबर. तर 1, 3 आणि 4 बरोबर पर्याय क्रमांक कुठं आहे? 2 नंबरमध्ये तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता बघा तुम्ही आधीचं विसरून जा की आधीचं काय होतं बघा, आधी तुम्हाला फक्त 4-4 पर्याय देत होते, आता बघा वर 4 पर्याय आहेत, त्याच्या खाली सुद्धा 4 पर्याय आहेत. म्हणजे 2024 साठी तुम्हाला या प्रकारच्या प्रश्नांचा सराव करायचा असेल. ठीक आहे, आता अशा प्रकारे तुम्हाला जर का आवडलं असेल तर लाईक करायचं आहे तुम्हाला आणि शेअर करत चला. आणि अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण बॅच करायची असेल तर फक्त 499 रुपयाला तुमच्या मराठी व्याकरणाची बॅच आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पुस्तक मोफत मिळेल, तुमच्या राहत्या घरी येणार. आणि जे MPSC किंवा कोणतीही परीक्षा करत असेल तर महाराष्ट्र शासनाअंतर्गत घेण्यात येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी मराठी व्याकरणाची बॅच आपल्याकडे ऑनलाईन अवेलेबल आहे. ओके, धन्यवाद. तर दर दिवशी 11 वाजता येत चला तुम्ही.
संडेला आपण सुट्टी ठेवूया. आपण मॅरेथॉन बॅच सुद्धा घेणार आहोत पुढं. फक्त 2-4 पेपर आपले राहिलेले आहेत, तर 2-4 पेपर आपण घेऊयात. म्हणजे संपूर्ण आपलं जे pyq series असेल 2023 मध्ये विचारलेलं ते संपल्याच्या नंतर मग मी तुम्हाला व्याकरणातील बेसिक माहिती, काही छोट्या मोठ्या गोष्टी असतील, ग्रंथ असतील, लेखक असतील, टोपण नावे असतील, ते आपण युट्यूबला घेणार आहोत. ठीक आहे. आणि संपूर्ण ज्यांना व्याकरण नव्यानं शिकायचं असेल त्यांच्यासाठी सुद्धा बेसिक पासून आपल्याकडे बॅच अवेलेबल आहे. अगदी बेसिक पासून आपण इथं घेतलेलं आहे. झाले पण ओके, ओके झाले पण ओके झाले ना. तुम्हाला वाटलं नाही ना की आपण 20 प्रश्न घेतले, कारण एका पेपरला एक 20च प्रश्न असतात. ठीक आहे. आपण मॅरेथॉन बॅच घेऊया, त्याच्यामध्ये 200-300 असे प्रश्न घेऊया. ठीक आहे. तुम्हाला म्हणजे आता लिंक लागली आहे तुमची, मला माहिती आहे की लिंक लागल्याच्या नंतर तुम्हाला वाटलं की एवढेसे प्रश्न घेतले सरांनी, पण 20च प्रश्न आहेत. आता या 20 प्रश्नांना काही लोक 1 तास किंवा 1.5 तास पुरवतात वायफळ गोष्टी करून. आपल्याकडे वायफळ चालत नाही, फक्त जेवढं असेल तेवढं मी तुम्हाला सांगणार आहे. Okay, thank you. उद्या येऊया आपण 11 वाजता, त्याच्यानंतर आपण लॉंग व्हिडिओ सुद्धा घेऊयात. ओके.